हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी अजिबात आपल्याला कोणकोणत्या भाज्या खायच्या नाही त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर बघा मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्यामधील पौर्णिमा ही वटसावित्री पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा प्रार्थना सेवा करत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी वडाच्या झाडाला प्रार्थना सुद्धा करत असतात. तर बघा, वटसावित्री पौर्णिमा ही 21 जून वार शुक्रवारला आलेली आहे. तर वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5:24 ते 10:30 असणार आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही विशेष प्रकारच्या चुका ह्या अजिबात चुकून सुद्धा करायच्या नाहीत. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्याला काही गोष्टी ह्या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या मोठ्या चुका अगदी नकळत होऊन जात असतात. तर वटपौर्णिमेच्या आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या काही भाज्या अशा आहेत की त्या आपण चुकून सुद्धा बनवायच्या नाहीत आणि त्याचबरोबर आपल्या घरामधील ज्या अशा काही वस्तू असतील त्या बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला अजिबात द्यायच्या नाही. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या चुका करू नये किंवा कोणत्या वस्तू द्यायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, vat purnima ही आपण स्त्रियासाठी खूप खास आणि महत्त्वाची असते आणि आपण सर्व स्त्रिया अगदी नटून थटून वडाच्या झाडाची पूजा सेवा आपल्या पतीसाठी प्रार्थना करत असतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील एक वस्तू म्हणजे झाडू हा कोणालाच द्यायचा नाही, कारण झाडू हा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि जर आपल्या घरामधील झाडू आपण कुणाला जर का दिला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही रुष्ट होऊन जाते, रुष्ट होऊन निघून जाते आणि घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत जातो. त्याचबरोबर ज्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात त्या वस्तू अजिबात आपल्याला दुसऱ्याला द्यायच्या नाही. जसं की मीठ, पीठ, हळद, तूप, दही, दूध या किंवा साखर असेल, या ज्या सफेद वस्तू आहे त्या वस्तू आपल्याला या दिवशी अजिबात कोणाला उसण्या द्यायच्या नाही किंवा अशाही कोणाला आपल्याला द्यायच्या नाही. कारण एखाद्या वेळेस माहीत असून सुद्धा देखील त्या दिवशी आपले आजूबाजू किंवा शेजारी व्यक्ती मुद्दामहून या दिवशी आपल्याला आपल्याकडून अशा वस्तू मागत असतात तर त्या द्यायच्या नाहीत. पण जर आपल्या दारावरती कोणी जर काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने कधीच जाऊन द्यायचं नाही. जर या दिवशी आपल्या दारावरती एखादी स्त्री आली तर या दिवशी तिची ओटी आपल्याला आवर्जून भरायची आहे. कारण की पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आपल्या दारापाशी येत असते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे त्या महिलेला तसं जाऊ द्यायचं नाही किंवा तिला हळदी कुंकू लावून एखादा ब्लाऊज पीस तरी आपल्याला द्यायचा आहे. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. या व्यतिरिक्त आपल्या दारावरती जे मुके प्राणी आले तर त्यांना थोडंफार तरी खाऊ घालावं. जसं की गाय, कुत्रा, मांजर असेल तर त्यांना पण मारायचं नाही, काहीतरी खाऊ घालावं. आपण फक्त एकच लक्षात घ्यायचं आहे की देवांनी आपल्याला देणाऱ्यामध्ये बसविलेलं आहे, घेणाऱ्यामध्ये नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवून आपल्याला अगदी थोडं का होईना या दिवशी दान करायचं आहे. कारण दान केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतच होतं. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये तांदूळाची खीर आवर्जून करायची आहे. हे तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या शेअर केलेलं आहे. कारण की पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये खीर बनते आणि माता लक्ष्मीला याचा नैवेद्य अर्पण केला जातो तिथे कधीच कशाची उणीव चणचण भासत नाही आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घरावरती आपल्या घरामध्ये कायम प्रसन्न राहून आशीर्वाद देत असते. तर बघा, पण या दिवशी आपल्या अशा काही भाज्या या दिवशी खायच्या नाही. तर दही आहे तर या दिवशी दही आपण वटपौर्णिमेच्या दिवशी खायचं नाही. त्याचबरोबर दह्यापासून जे काही पदार्थ तयार केले जातात ते आपण खायचं नाही, ते खायचे नाही. ज्या भाज्यामध्ये त्या भाज्यामध्ये आपण वांग्याची भाजी वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायची नाही किंवा आपण ती खायची नाही. तर बघा, काही स्त्रिया वटपौर्णिमेचा दिवसभर उपवास करतात आणि काही स्त्रिया फक्त पूजा करेपर्यंतच हा वटपौर्णिमेचा उपवास करत असतात आणि वडाची पूजा करून घरी आल्यानंतर जेवण करतात. तर मग अशा वेळी आपण जेव्हा भाज्या बनवतो तेव्हा अगदी तुम्ही पुरुषासाठी बनवा किंवा आपल्या मुलांसाठी किंवा कोण आपल्या घरातील व्यक्तींसाठी भाजी बनवत असाल किंवा आपल्यासाठी भाजी बनवत असाल तर त्या भाज्यामध्ये वांग्याची भाजी बनवायची नाही. त्याचबरोबर या दिवशी कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं. या दिवशी कांदा लसूण आपल्याला खायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार सुद्धा करू नये. जसं की आता बऱ्याच जणांना खायची सवय असते, पण या दिवशी हे पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाही किंवा घरातील व्यक्तींनीही खायचे नाही. आपल्या घरातील स्त्री जर व्रत करत असेल, उपवास करत असेल तर त्या स्त्रीचं व्रत हे फलदायी कधीच ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची विशेष करून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ नीटनेटकं टापटीप असते तिथे माता लक्ष्मी कायम अखंड स्वरूपामध्ये वास करत असते. तर त्याप्रमाणे संध्याकाळी जर आपण घर स्वच्छ केलं किंवा झाडू कचरा बाहेर फेकला तर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होते. आणि बघा, मी अगोदरच शेअर केलेलं आहे की दही पूर्णपणे या दिवशी वर्ज्य करावं, कारण की या दिवशी दही सेवन केल्यामुळे आपली धनहानी होऊ शकते आणि आरोग्यासाठी अडचणी सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे आपण या दिवशी दही अजिबात खायचं नाही एक दिवस फक्त. बरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. आपला जो मेन दरवाजा आहे, जो आपला मुख्य मेन दरवाजा असतो, त्या दरवाजासमोर कधीच आपल्याला चप्पल बूट काढायची नाही, कारण आपण जेव्हा दरवाजामध्ये चप्पल बूट अशा अस्ताव्यस्त ठेवतो, उलट्या पालट्या पडतात, तेव्हा माता लक्ष्मीला घरात येण्यासाठी अडचण होते. त्या अस्ताव्यस्त पडलेल्या चपला बूट पाहून माता लक्ष्मी आल्या पावली मागे फिरते, असं शिवमहापुराणात सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आपला मेन दरवाजा नेहमी मोकळा आणि सुशोभित ठेवावा. दरवाजासमोर कोणतंही सामान अडगळ ठेवू नका किंवा चप्पलचे स्टँड सुद्धा ठेवायचं नाही, कारण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रवेश करताना कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीचं पालन आपण सर्वांनी करायला पाहिजे आणि करावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.